गाडीच्या खाली गेलाय बघा. हो, एवढा आहे. मोठा आहे का?
गाडी तर खाल नाही.
त्या झाडात बघ, झाडात झाडात नेल फास्ट करून. ती स्कूटर लावल्या म्हणून मी गेलो. ऍक्टिवाच किल्ली घेऊन ये जा. लाईट लाव, लाईट. हा, ऍक्टिवाच किल्ली दे जरा, दोन मिनिट थांब. नाही मग उडी मारते, जम मारते. गाडीच खाली गेला. गाडी गाडीच्या खाली. Yes sir, जा. ए दादा, आला बघा.
कुठला आहे तो?
तस्कर आहे, तस्कर.
विषारी आहे का?
कुठला?
विषारी आहे?
तस्कर तस्कर.
विषारी आहे ना?
नाही नाही, बिनविषारी.
बिनविषारी आहे, तस्कर आहे.
ते चावतोय का बा? ए सच्चा धरू नको रे.
त्याच्या इथं या ह्याच्यात होता, खाऊच्या पानाच्या ह्याच्यात. तिला गाडी जाताना स्कूटरवर चाललेला बघ.
मी म्हणाल तर की आता.
आणि मला जा वाटलं
बिनविषारी. कर.
कॅरी बॅग
ए सध्याची बॅटरी तर तिकडं.
सापडला. मोठा त्या खाऊच्या पानाच्या ह्याच्यात.
बघ.
ते साप पकडणार आले ते.
ती बॅटरी तर तिकडे फोटो.
अरे इथं इथं.
पकडणार आले ते.
इथंच बसलेलं ते.
पिल्ल्या, त्या अडगळ काढून टाक मर्दा. हे पण ठेवलंच मर्दा.
मासा.
नाही नाही, तस्कर आहे, विचार नाही.
बॅटरी पण हवी.
ते दुसरं कुठं होतं ते मन्यावर म्हणला ती.